हाय, हॅलो, कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या Pratibha House Vlogsमध्ये. आणि हळदीचा व्हिडिओ तर तुम्ही सगळ्यांनी बघितलाच आहे. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा लग्नाचा व्हिडिओ आहे. आणि आत्याच्या घरी गेलो होतो आम्ही. तर तिथे छान रेस्ट केला रात्री, कारण रात्री हळदीच्या दिवशी खूप थकलो होतो. आणि आत्याच्या घरी मग उठून नाश्ता करून वगैरे मग लग्नासाठी रेडी होण्यासाठी त्या बसलो मग. आणि त्याच्यानंतर तयार वगैरे झालो छान. आणि आत्याच्या घरून मग नाश्ता पाणी करून वगैरे लग्नाच्या ठिकाणी जिथे आम्हाला जायचं होतं, तर तिथे आम्ही निघालो होतो. आणि ही सुरत सिटी पूर्ण दाखवत, म्हणजे सुरत सिटी आहे ही आणि सुंदर आहे सुरत सिटी पण. तर आत्याच्या घरून काही जास्त डिस्टन्स नव्हता, एक 10 ते 15 मिनटं होते. तर मग इथे महादेवाच्या मंदिरात आम्हाला जायचं होतं. जवळच महादेव मंदिर होतं. जिथे लग्न होतं तिथे जवळ महादेव मंदिर होतं. आणि पारावर जिथे म्हणतो आपण की नवरदेव पारावर जातो, तिथे नवरदेवाची तयारी करतात. आणि तिथून मग नवरदेव घोड्यावर बसून किंवा त्या रथावर बसून मग लग्नाच्या ठिकाणी मंडपात जातो. तर तिथे आम्ही सगळे बहीण भाऊ मस्तपैकी सगळे तयार होऊन मंदिरात गेलो. आणि मंदिरात गेल्यानंतर मग तिथे त्याची तयारी वगैरे करायची होती. त्याच्यानंतर नवरीकडून जो काही खाण्यासाठी जो काही पदार्थ म्हणजे जो काही मेनू वगैरे येतो, तर तो आम्हाला मिळणार होता. त्याच्यामध्ये काय काय होतं मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर हे ते मंदिर आहे महादेवाचं, छान मंदिर होतं. आणि मंदिरामध्ये मग आम्हाला सगळ्यांना तिथे खाण्यासाठी मिळणार होतं, नवरदेवाला खाण्यासाठी मिळणार होतं. नवरदेवाच्या बहिणीला जे काही खायला मिळणार होतं ते नवरीवाल्याकडचे आणतात इकडे आमच्याकडे. आणि त्यानंतर मग पुढची जी काही रीतिरिवाज असते ती होते. तर आम्ही सर्व जवळजवळ मला असं वाटतं 11, 11:30 वाजेपर्यंत मंदिरात आलो होतो. आणि इथे सगळं खाणं-पिणं वगैरे झाल्यानंतर मग नवरदेवाला जे काही कपडे मिळतात नवरीवाल्यांकडून, तर ते त्याला नंतर घालायचे होते. त्याचा थोडा मेकअप सेट करून मग त्याला घोड्यावर बसवायचं होतं. तर आम्ही सगळ्या बहिणी इथे आहोत त्याच्याबरोबर. आणि त्याचे मित्र, त्याचे भाऊ वगैरे सगळे इथे होते. तर अशीच छानशी तयारी करून मग आम्ही इथे आलो. हे बघा, मी तुम्हाला दाखवते आता की ते एक डाळीचा लाडू आहे, एक तिळेचा लाडू आहे, त्याला छान डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर कुरडया, पापड, भजी, शेवया, त्याच्यानंतर जेवण जे काही जेवण तयार केलेलं होतं ते. तर ते सगळं होतं. आणि इथे थोडा वेळ लागला होता, त्याच्यामुळे आम्ही इथं सगळे बहीण-भाऊ बसलो. आणि बोर होऊ नये म्हणून चिमणी उड कावळा उड हा जो गेम लहानपणी आपण खेळत होतो ना, तो गेम आठवला आम्हाला. आणि म्हटलं चला इथे थोडा टाईम आहे तर आपण काहीतरी नवीन आपल्या ज्या काही लहानपणीच्या आपल्या आठवणी आहेत त्या जागा करू. तर आम्ही सगळे बहीण-भाऊ इथे मस्तपैकी बसलो आणि असा हा टाईमपास केला. जोपर्यंत नवरदेवाचा मेकअप होत नाही किंवा पूर्ण तयारी होत नाही, तर तोपर्यंत आम्ही छान इथे अशी तयारी केली. त्यानंतर मग नवरीवाल्यांकडचे जे होते ते बँड वगैरे घेऊन इकडे आले, मंदिराकडे आले. नवरदेवाला कपडे वगैरे दिले आणि मग नवरदेव तयारी करण्यासाठी वगैरे रेडी तयार झाला.
त्यानंतर मग हे बघा, हे जे आहेत ना, ह्या सगळ्या नवरीवाल्यांकडच्या आहेत, ज्या की सगळं सामान घेऊन आलेल्या होत्या मंदिरामध्ये, जे की आपण म्हणतो मानपान लावायचं असतो ते. आणि इथे मग आम्ही छान डीजेवर वगैरे फोटो काढले, छान फोटो सेशन केलं, डान्स केला. इकडे आमचा नवरदेव पण रेडी झाला तोपर्यंत. आणि नवरदेव रेडी झाल्यानंतर आम्हीही सगळ्या बहिणी सज्ज होतो त्याच्यासोबत मांडवमध्ये जाण्यासाठी, मानपान मस्तपैकी घेण्यासाठी. तर आम्हीही छान मग तयारी करून त्याच्यासोबत निघालो आणि इथे मग डान्स चालू झाला.
तुला हाताम खन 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 कंगना सोनाना, तुला लयू नाही पुरी झुमका झुमकी पुनाना. तुला हाताम खन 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 कंगना सोनाना, तुला लयू नाही पुरी झुमका झुमकी पुना.
आणि इथून मग आम्ही मांडवापर्यंत आलो, लग्नाच्या ठिकाणापर्यंत आलो. आणि ही नवरी नवरदेव दोन्हीही मांडवाच्या बाहेर उभे होते. इथे मग नवरी मुलीची बहीण म्हणा किंवा अजून कोणी असेल तर ते नवरदेवाची पूजा करून मग नवरदेव पुढे मांडवात निघाला जाण्यासाठी. आणि नवरदेवासोबत मग आम्हीही नवरी नवरदेवासोबत आम्हीही मागे बहिणी त्याच्या मागे निघालो. आणि हे फोटो सेशन, मेकअप कसा वाटला मला नक्की सांगा. तर आम्ही छान छान फोटोही काढले आणि आजचा व्हिडिओ जो लग्नाचा होता तोही कसा वाटला मला नक्कीच सांगा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि लग्न आणि हळदीचा जो काही होता व्हिडिओ तो इथे पूर्ण झालेला आहे. तर आपण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. आणि एकदा कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मेकअप लुक वगैरे कसा वाटला. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.